Hello guys, welcome to my new blog. कसे आहात सगळे? I hope सगळे हेल्थी आणि फिट असणार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने फोंडा येथे आलेलो आहोत. सो गायज, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सो गायज, चला आता आपण गडावर जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी. तिथे एक गडावर गेल्यावरती एक छोटासा स्टॅच्यू आहे महाराजांचा. सो गायज, हे गोव्यामधील फोंडा येथे फोंड्यामधून एक 2 ते 3 किलोमीटर आहे फर्मागुडी म्हणून येते. सो छान असा किल्ला आहे. सो तुम्ही नक्की याला भेट द्या. नवीन असाल तर 101% भेटा, कारण खूप छान असा कन्स्ट्रक्शन आणि गोव्यामध्ये तुम्हाला असा कोणताही ठिकाणी महाराजांची मूर्ती वगैरे भेटणार नाही आहे, ते इथं फोंड्यामध्ये आहे. सो गायज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढे सांगाल तेवढे कमीच आहे, पण मी छोटीशी हिस्ट्री सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
shivaji maharaj कोणाला म्हणायचे? जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. जो 2000 सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव संताजी. जो धान्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन तोरण बांधतो त्यांचं नाव शिवाजी. सो गाईज, कशी वाटली इन्फॉर्मेशन कमेंट करून नक्की सांगा. जय भवानी, जय शिवाजी. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
म्हणे कोणा तेका हें बरें काय न्हू, मुद्दाम कोणाक कितें म्हटलें परत आनी रडटा ते मोठे पयलींच्यान बरें.
हल्ली माझी चला दीदी रडटा पळय दीदी दी गे दीदी दी दीदी वगी राव म्हणून सांग.
हांगा पावली नाका मशिनान मुखार पावली तोंडाचेर पावली मिलिटरी.
सो गाईज, फायनली आपण महाराजांच्या मूर्तीजवळ आलेलो आहोत. पहा मित्रांनो, खूप अशी छान मूर्ती आहे आणि सगळ्यात मोठी मूर्ती फक्त तुम्हाला फोंड्यामध्येच बघायला भेटणार. सो जर तुम्ही आला नसाल तर नक्की भेट द्या.
थंयच्यान फोकस पडटा आनी काळे येता. थंयच्यान बरें.
ब्राह्मण वरती लाईन.
त्यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. सो गायज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने रांगोळी म्हणजेच आर्ट्स प्रदर्शन ठेवलेले होते. आणि पहा गाईज, खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे महाराजांची, पाहू शकता. सो गायज, अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you. Thanks for watching my video.